दादा, प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, भगवंत प्रगट दिनानिमित्त सात दिवस भगवंत महोत्सव बार्शीमध्ये खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो आणि आज भगवत प्रगट दिन आहे, त्यानिमित्त ही शोभायात्रा आणि दिंडी यात्रा या ठिकाणी काढण्यात आली करण्यात आलेली आहे. आपण प्रत्येक वर्षी आवर्जून या भगवंत महोत्सवामध्ये सामील होता, तर आज देखील आपण सामील झाला, भगवंताचं दर्शन घेतलेलं आहे. तर आपण नेमकं भगवंतांनी काय मागणं मागितलं आणि आपल्याला या दिल्लीमध्ये सामील होऊन कसं वाटतंय?
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं, भगवंतानं परमेश्वरानं प्रत्येकाला प्रत्येकाचं कर्म ठरवून दिलंय आणि आपलं कर्म जर आपण प्रामाणिकपणे पार पाडलं असेल तर मला वाटतंय त्या कर्माचं अर्पण परमेश्वराच्या चरणी करणं आणि त्याच्या भगवंताच्या चरणी एवढंच मागणं करणं मी स्वतःला अपेक्षित समजतो की आपल्या हातनं जर आपण प्रामाणिकपणे काम केलं असेल तर मला वाटतं त्या कामाचं कर्माप्रमाणे फळ देणं ही परमेश्वराच्या हातात असतंय. आपण चांगलं काम केलंय ते परमेश्वराच्या चरणी अर्पण करायचं आणि कळत न कळत जरी काही चूक झाली असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा परमेश्वराच्या चरणी क्षमा मागणं मला वाटतंय माणसा शेवटी काम करणारा माणूस चुकत असतंय आणि ते आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं प्रत्येक वर्षीप्रमाणे भगवंताच्या चरणी लीन होण्यासाठी मी आलोय आणि एवढंच मागणी केलंय की जे दुष्काळाचं सावट त्या ठिकाणी तालुक्यावर गोंगावतंय, मला वाटतंय ताबडतोब ते दुष्काळाचं सावट दूर व्हावं. पुढच्याच महिन्यापासून आपल्या इकडं पावसाला सुरुवात होते, मोठ्या प्रमाणात पाऊस पडावा आणि मला वाटतंय आपल्याकडचा जी माणसं सत्तर टक्के शेतीवर अवलंबून आहेत तो बळीराजा जर त्या ठिकाणी समाधानी झाला, त्याच्या उत्पादित केलेल्या शेतीमालाला जर भाव मिळाला तर निश्चितपणे मला वाटतंय सगळंच मार्केट किंवा सगळीच बाजारपेठ ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तेजीत असते, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे एवढीच प्रार्थना केली की मोठ्या प्रमाणात पाऊस व्हावं, पडावा. फक्त आश्वासनं देण्यापेक्षा प्रत्यक्षात कृतीला महत्व देऊयात. मी आपल्याला एवढंच वचन देतो की जर भगवंताच्या आशीर्वादानं मला परत ह्या भागाचा खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली तर निश्चित त्या पद्धतीनं भगवंताचा जे आपला सात दिवसाचा महोत्सव असतो त्याला यात्रेचं स्वरूप कसं देता येईल निश्चितपणे त्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
धन्यवाद.